गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या विद्यार्थ्याला विषबाधा झाली. प्रॅक्टिकल दरम्यान तहान लागली असता टेबलवर असलेल्या बाटलीतील पाणी तो प्यायला. त्यानंतर 1-1.5 तासाने उलट्या होऊन त्याची प्रकृती गंभीर झाली. तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. रोशन गणेश बोंबडकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मुक्ताईनगरचा राहणार आहे. ज्या बाटलीतील पाणी रोशन प्यायला यामध्ये केमिकल असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना पिण्याकरता पाणी उपलब्ध नसल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे.
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेजमधील डिप्लोमाचा विद्यार्थी नामे रोशन गणेश बोंबडकर, वय 17 वर्ष, राहणार मुक्ताईनगर याला पाण्यातून विषबाधा झाली. शुक्रवार 15 मार्च रोजी सायंकाळी 4 ते 6 विद्यार्थ्यांचे प्रॅक्टिकल चालू असताना अचानक रोशनला तहान लागल्यामुळे लॅबमध्ये असलेली पाण्याची बॉटलमधील पाणी त्याने प्राशन केलं. 1 ते 1.5 तासानंतर अचानक रोशनला उलट्या व्हायला लागल्या. त्यानंतर रोशनला रुग्णालयामध्ये नेले असता येथील विद्यार्थ्यांना कळले की त्या पाण्यामध्ये केमिकल असल्याची शक्यता आहे. रोशनची स्थिती गंभीर होत असताना फरशी स्टॉप येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले.
मी भूषण सुरेश शकरते, रोशन बोंबाटकर माझा मित्र आहे. आम्ही दोघे गव्हर्मेंट पॉलिटेक्निकमध्ये शिकतो. मेकॅनिकल फर्स्ट इयरलाच आहे आम्ही. काल 4 ते 6 आमचं केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल होतं. त्या दरम्यान आम्हाला तहान लागली, तर कॉलेजमध्ये तर पाणी संपलं होतं आणि हॉस्टेलवरही 1-2 दिवसापासून वॉटर कूलरमध्ये बिघाड असल्याकारणाने पाणी आहे नाही आहे नाही असंच होतं. तर पाणी तिथं पोरांमध्ये होतच नाही. तिथं एक मग बॉटल दिसली, तर आम्हाला माहिती ती बॉटल कोणाची होती, तर मी त्यातलं काही पाणी पिलो नाही. पण माझं काही लक्ष नसताना रोशननी म्हणजे माझा मित्र जो आता ॲडमिट आहे, त्यांनी त्यातले 1-2 घोट पाणी पिलं. त्याला माहीत नव्हतं की त्यात काही केमिकल वगैरे मिक्स आहे म्हणून. ते पाणी त्याला कडूसर लागलं. ते त्यांनी मला नंतर सांगितलं हॉस्टेलवर वापस जाताना. पण आम्ही ते असेल बा जुनं पाणी असेल तर एवढं लक्ष दिलं नाही. पण नंतर 1-1.5 तासांनी त्याला उलट्या वगैरे चालू झाल्या आणि असे नाही 1-2 झाल्या, त्याला 5-6 उलट्या झाल्या एकदम. तर ते बघताच आम्ही त्याला एरविनमध्ये नेलं. एरविनमध्ये मग त्यांनी विचारलं केमिकल कुठलं, काय पिला काय तो. मग तो म्हटला ते कडू पाणी लागलं, ते केमिकलच असेल कुठलं तर. तर आम्ही मग लॅबमध्ये गेलो रात्री आणि ते बॉटल कुठली आहे बघितली. मग ते केमिकल कुठलं आहे तिथं मग रात्री मॅडमला बोलवलं आम्ही आमच्या केमिस्ट्रीच्या. त्यांनी सांगितलं की केमिकल कुठलं असावं ते असू शकते. मग रात्री 10 वाजता आम्ही त्याला इथं सनशाईन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि मग आता त्याचा उपचार चालू आहे. काल रात्री मग आमचे काही सर लोक पण आले होते सोबत. बाकी आता चालू आहे उपचार.
कुठं तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
रात्री पोलीस आले होते रिपोर्ट करायला.
नाही, तुम्ही तक्रार दाखल केली आहे का?
आम्ही नाही सर, आम्ही अशी पर्सनली केली नाही अजून.
विद्यार्थ्यांना विचारले असता महाविद्यालयामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पाण्याची व्यवस्था नसल्याचे सांगितले. रोशनने प्राशन केलेलं पाणी त्याला कडवट लागलंय, त्यावरून त्यामध्ये केमिकल होतं, हे पाण्याच्या बाटलीत आलं कसं, हा प्रश्न आहे. रोशनची प्रकृती सध्या गंभीर असल्याची माहिती आहे.